नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संघातील काही अशा खेळाडूंबद्दल बोलणार आहोत जे मराठी बोलतात आणि खरंच खूप छान बोलतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर एक वरती आहे सूर्यकुमार यादव.
Long off, long off, long off! Suryakumar Yadav! Suryakumar Yadav ने पकड़ा है अपने करियर का सबसे इंपॉर्टेंट कैच।
सूर्यदादाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये पकडलेली ही कॅच आयुष्यभर लक्षात राहील, कारण ह्याच कॅचमुळे आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलो होतो. चला तर मग त्याची मराठी ऐकूया.
Thank you so much. I मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले. मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण कॅच बसला हातात. <laughs> अरे कसं असं.
सूर्या इकडे.
भाऊ, तुमचा तर क्वेश्चन पाहिजे.
सूर्या, इंटरनॅशनल मॅच होती, ॲग्रीड, पण जेव्हा असे बॉलर्स असतात की ज्यांच्याकडे अनुभव कमी असतो, लांबनं पळत येतात, हळू टाकतात, स्किल थोडंसं कमी असतं, यांच्या विरुद्ध खेळणं कधी कधी थोडंसं उलटं अवघड पडतं का?
थोडं थोडं पडतं, कारण कसं काय, आम्ही एवढे वन ट्वेंटी वन ट्वेंटी फायचे पेसचे बॉलर्स खेळत नाही. नेटमध्ये पण जिकडे पण नेट बॉलर्स येतात किंवा आपले बॉलर्स आहेत, ते लोक one thirty five, one forty, one forty five always click करत असतात. तर थोडी थोडीफार चॅलेंज असते. पण सर, तुम्ही इंटरनॅशनल गेम खेळताय, तुम्हाला ते ॲडजस्टमेंट तर करावं लागेल.
नंबर दोन वरती आहे रोहित शर्मा. रोहित शर्मा हा मूळचा मराठी नसला तरी त्याचे पूर्ण कुटुंब महाराष्ट्रामध्येच राहत असल्याने त्याला मराठी ही खूप चांगल्या प्रकारे बोलता येते.
सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. C M sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. अ, सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. माझा मराठी एवढं काही चांगलं नाहीये, पण मी प्रयत्न करणार. वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलंय.
आतापासनं तू इथे येतोयस, ऑस्ट्रेलियामध्ये खूप खेळलायस, ऑस्ट्रेलियामध्ये परफॉर्मन्स केलायस, ऑस्ट्रेलिया विरुद्ध खूपच केलायस. काय या सिक्रेट आहे तुझं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे या टूरचं प्रिपरेशन कसं झालंय, तयारी कशी झाली, जरा डिटेलमध्ये प्लीज सांग ना.
तयारी म्हणजे दोन दिवस झाल्या मला इकडे येऊन, अ, तयारी चालू आहे. अ, अजून एक एक दिवस राहिलाय. उद्या आम्ही येऊन परत प्रॅक्टिस करणार दुपारी.
नंबर तीन Shreyas अय्यर. श्रेयस अय्यरचे वडील कामानिमित्त मुंबईला आले आणि इकडे सेटल झाले आणि श्रेयस अय्यरचा जन्म देखील इकडे झाला असल्यामुळे त्याला मराठी ही खूप छान येते.
मला थोडा टाइम द्यायचा असतं मला आणि मी ओव्हर मोजतो समोरचा स्पिनरचा, किती ओव्हर्स तो टाकणार आहे.
म- मला असं वाटतं की थोडासा टाईम दिला आणि ला शेवटच्या ओव्हरमध्ये त्याला चार्ज केला तर आईस पण जास्त सेट असतं आणि नंतर कुठलाही ग्राउंड असू दे, आरामात क्लिअर करू शकतो.
नंबर चार वरती येतो Ajinkya Rahane, ज्याचं मूळ गाव संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी आहे आणि तो मराठीच असल्यामुळे त्याला मराठी ही खूप छान बोलता येते.
माझ्या सर्व शेतकरी मित्रांना, शेतकरी बांधवांना माझ्याकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपल्या सर्वांसाठी भरभरा भरभराटीचं जावो आणि तुम्ही जे काही करता आहात महाराष्ट्रासाठी, देशासाठी, ते ते खूप मोठं आहे आणि तुमच्यामुळेच मी नेहमी म्हणत आलो आहे, तुमच्यामुळेच आम्ही सर्व आहोत.
नंबर सहा Shardul Thakur. लॉर्ड शार्दूल हा मुख्यतः पालघरचा आहे आणि तो I P L मध्ये सी एस के या संघातून खेळतो. पाहूयात त्याची मराठी.
चीत्याची चाल आणि शार्दूलचा वार यावर संदेह नाही करत, कधीही मात देऊ शकते.
मूड एकदम बरं आहे, एकदम चांगला सुरू आहे. सर्व प्रॉपर प्रॅक्टिस करतो करत आहे आणि सर्व बॉलर काफी कॉन्फिडंट आहेत. तर ते म्हणतात की जे जेव्हा कॉन्फिडंट येतं तुमच्या बॉलिंगमध्ये येतं तेव्हा बॉलिंग टाकायला खूपच छान वाटतो, मजा येतो. तो ते मला वाटते ते सुरू आहे आता. तो सारे लोक एक दुसऱ्याची कंपनी एन्जॉय करत आहेत. तर मला वाटतंय की हे जे टीम आहे आताची, फास्ट बॉलिंग जे ग्रुप आहे आमचा खूपच चांगला आहे. तो आमचा हेच लक्ष आहे की आम्ही इंग्लंडमध्ये जाऊन पण या प्रकारची बॉलिंग करूया.
नंबर आठ ऋतुराज गायकवाड. ऋतुराज हा मुख्यतः पुण्यातील असून त्याला मागील I P L मध्ये एम एस धोनीने चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार म्हणून घोषित केलाय. चला तर मग त्याची मराठी ऐकूया.
तू कसा आहेस?
तू कसा आहेस?
मी मस्त आहे.
मी मस्त आहे. मस्त आहे भाई.
नाश्ता केलास का?
मी नाश्ता केला केला.
मी खूप मनापासून खुश आहे आणि मी thank you हा खूप खूप छोटा शब्द आहे माझ्या आईवडिलांच्या मेहनतीसाठी, माझ्या आजीच्या सपोर्टसाठी आणि मेनली माझ्या बाबा जे मॅच बघत होते टी व्हीवर त्यांच्या सपोर्टसाठी. खूप छोटा वर्ड आहे thank you. बस मी ही त्याच्या हीच मेहनत करेन अजून आणि सगळ्यांचे स्वप्न, माझ्या परिवाराचे स्वप्न आणि माझे स्वप्न इंडियाला खेळायचे.
नमस्कार. नाही, मराठीच बोलणार होतो, मराठीच प्लॅन केला आहे बोलायचा. आनंद आहे मला आणि युवराजला की आम्ही अ, इकडे येऊ शकलो. थोडं असं वाटलेलं की होऊ शकतं ट्रिप थोडं मौसमाच्या कारणाने अ, थोडी अ, होऊ शकतं कॅन्सल होईल असं वाटलेलं, अ, पण अ, खुशी आहे की आम्ही इकडे येऊ शकलो.
जेव्हा मी खेळत होतो, अजिंक्य राणे सर जेव्हा पण असतात बॅटिंगसाठी की रोहित सर असतात, तेव्हा खूप you know experience भेटतं त्यांच्याबरोबर बॅटिंग करताना, कसे खेळतात. जेव्हा आता खेळत होतो रणजी ट्रॉफीमध्ये उडीसाबरोबर अजू अजू सर होते, तर खूप काही you know त्या त्यांनी सांगितलं, खूप काही पॉईंट्स दिले आणि एक चांगलं कॉन्फिडन्स भेटतो जेव्हा तुम्ही खेळतात असे मोठे प्लेयर्सबरोबर. आणि ऑफकोर्स राहुल सर आहे तिकडे आणि राहुल सरांना तर you know ते कधी पण असं नेगेटिव्ह आमच्या टीममध्ये कधी पण नेगेटिव्ह वाईब्स कधी टाकलं नाही, एव्हरी टाईम.
जा रे जा रे पावसा, माझ्या महाराष्ट्रात जा. तुला माझ्या महाराष्ट्रात जायची गरज आहे, तिकडे जास्ती गरज आहे पावसाची, इकडे नाही.
नंबर बारा, विराट कोहली. विराट कोहली हा स्वतः तर कधी मराठीमध्ये बोलताना दिसला नाही, पण एका पॉडकास्टमध्ये पृथ्वी शॉने सांगितलं की तो मराठीमध्ये त्याच्याकडे बोलला होता.
इंग्लैंड में थे जब मैं मुझे कॉल आया था इंडिया के लिए, तो बैटिंग हो गया था और विराट भाई भी आ रहे थे. तो विराट भाई मैं ऐसी कुछ पानी वगैरह पी रहे, तो विराट भाई ने बोला कि ट्राई कर रहे थे वो मराठी में बोलने के लिए, because उनको पता मैं हाफ महाराष्ट्रियन हूँ, तो ट्राई कर रहे थे मराठी में, बहुत फनी वे था, उनको आ नहीं रहा था बट वो ट्राई कर रहे थे. तो बोल रहे थे दही हंडी फोड़ला, दही हंडी फोड़ला, मेरे को समझ में नहीं आया. तो अच्छा बाद में फिर मेरे को समझा दहीहंडी की बात कर रहे. अरे फोड़ला फोड़ला ते वो गोल गोल रे नारियल वाला. <laughs> बोला अच्छा दहीहंडी दहीहंडी.
काय बंटाय, सगळं बरं का? नाही नाही, आमची मुंबई.
कसं काय?
खूप खूप छान. ए कसा काय पूछतो काय तू सांग काय. सगळं बरं आहे. इथे धूप खूप आहे, गरमी तो आह, काय मराठी शिकणार आता. बॉम्बे मध्ये कोई भी मिळणार तो मराठीमध्ये गोष्टी कर आता. सगळं येतं मला, कळतं पण आता.
चुनापुडी महागेल काय?
शाबास भया, ये माझ्या मंचावर.
अ, नाही.
येस येस ना बस.
नाही, असू दे.
कॅमेऱ्यासमोर या असा.
ब- आलो आलो आलो.
तंबाखू बहादरांना मला एवढंच सांगायचं आहे, आपण आपला तो डळमूळ द्यायचा नाही. चुना नसला म्हणून काय रोग होत नाही. पाण्याचं दोन थेंब टाकायचं, मस्तपैकी बार लावायचा, मस्तपैकी झिंगायचं. मंडळ तुझ्या सोबत आहे भया, तो बिनचुन्याचा लाव केला का?